नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या यश अँड मॉम रेसिपी चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पहा, आज आपण बनवतोय मूग तांदूळ मिक्स करून पेपर डोसे. तर पाहू शकतात मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि अजिबात इथे तेलाचा थेंबसुद्धा वापरलेला नाही. एक चम्मचसुद्धा किंवा एक थेंबसुद्धा तेल न वापरता मस्त असे कुरकुरीत जाळीदार पेपर डोसे आज आपण इथे पाहणार आहोत. बऱ्याच वेळा मुलं मुगाचे कोणतेही पदार्थ खायचं म्हणजे नाही बोलतात, तर अशा पद्धतीने मिक्स तुम्ही बनवलं तर खूप आवडीनं खातात. आता पहा, आवाजसुद्धा तुम्ही ऐकला, अगदी शेवटपर्यंत मस्त असे कुरकुरीत राहतात. आता तुम्ही कुरकुरीतच नाही तर तुम्ही स्पॉन्जीसुद्धा बनवू शकतात. सोबतच खमंग अशी कांदा टोमॅटोची चटणी मी सुद्धा बनवलेली आहे. ही चटणीसुद्धा या डोशांसोबत मस्त लागते, अतिशय वेगळी आणि भन्नाट चव देते. तर पाहू शकतात इथे आता आपण टोपी डोसासुद्धा बनवलेला आहे. मुलांना बऱ्याच वेळा नेहमीचा डोसा खाऊन कंटाळतात, तर अशा पद्धतीनं वेगळं काहीतरी बनवलं की खूप आवडीनं खातात. तर पाहू शकतात इथे आता आपण रेसिपीला जास्तीचा वेळ न करता सुरुवात करूया. तर पहा, इथे आपल्याला सुरुवातीला एक बाऊल घ्यायचा आहे. आता या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग घ्यायचे आहेत. आता हे मूग माझे शेतातले जुने मूग असतात तेच आहेत. तर पहा, इथे तांदूळसुद्धा आपल्याला इंद्रायणी सोडून जो पण तुमच्याकडे तांदूळ असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात या रेसिपीसाठी. आता इथे मी वापरलेला आहे तो म्हणजे आपला राशनचा जो तांदूळ असतो तोच वापरलेला आहे. त्यामुळे पाहू शकतात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि इथे पहा, राशनचा तांदूळ असल्यामुळे आणि घरचे मूग असल्यामुळे दोन्ही छान अगदी मस्त धुवून घेतलेत. पाहू शकता इथे कचरा किती निघालाय किंवा काळं पाणी किती निघतंय पहा. तर 3-4 वेळा आपल्याला हे तांदूळ अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता पहा, हे पाणी पहा, तर इथे दुसऱ्या वेळी सुद्धा मी धुवून घेते. तर अगदी क्लिअर पाणी आपल्याला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत छान धुवून घ्यायचे आहेत. तर पहा, आता मी तिसऱ्या ते चौथ्या वेळी इथे धुवून घेतलंय. मस्त धुवून घ्यायचे आणि नंतर एक 5 तासासाठी आपल्याला पाणी घालून हे भिजत घालायचे आहेत. 5 तासानंतर इथे पाणी उपसून टाकायचे पहा आणि नंतर इथे अगदी मोकळे करून घ्यायचे आहेत. तर इथे छान मोकळे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून घालून घ्यायचे आहेत. थोडंसं याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकायचं वाटत असताना, म्हणजे छान अगदी स्मूथ वाटलं जातं.
आता पहा इथे मस्त हे वाटून घेतलेलं स्मूथ बॅटर सर्व काढून घ्यायचं आहे दुसऱ्या बाउलमध्ये. असंच दुसरी बॅचसुद्धा वाटून घेतोय आणि वाटत असताना त्याच्यासोबत थोडंसं पालकसुद्धा घातलाय. पहा पालक ॲड केलाय, त्याच्यामुळे मस्त कलर येतो डोशांना. आता इथे मूग होते तरीसुद्धा इतका छान असा कलर दिसत नव्हता, पण पालक जेव्हा घातला तेव्हा कलर पहा किती सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व बॅच मी इथे वाटून घेतलेले आहेत. आणि इथे पहा पालक घातलाय आणि मूग आणि तांदूळ हे सर्व पदार्थ असल्यामुळे खरंच खूप पौष्टिक आहे आणि सोबतच पचायला हलकी रेसिपी आहे. तर पहा लगेचच इकडे मी साईडला हे झाकून ठेवून दिलं. आता ते झाकून ठेवलंय, फक्त 10 मिनिटांमध्ये आपण चटणी तयार करून घेऊयात. तर चटणी तयार करण्यासाठी पॅन ठेवून घेतला आणि त्याच्यामध्ये तेल थोडंसं स्प्रे केलेलं आहे. स्प्रे बॉटल वापरली तेलाची मी इथे, म्हणजे अगदी व्यवस्थित आपल्याला स्प्रे करता येतो आणि जास्तीचं तेलसुद्धा पडत नाही. तर कांदा टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं. परतत असताना थोडंसं मीठ घालायचं, मऊ अगदी व्यवस्थित परतले जातात. तर लगेचच लसणाच्या एक आठ दहा पाकळ्या लसणाच्या एक 8-10 पाकळ्या आणि आलं 1 इंचभर घातलेलं आहे. सोबतच फुटाण्याची डाळ घालून घेतली आहे 3 चम्मच आणि छान असं अगदी बारीक इथे वाटून घेतली पेस्ट मी. तर पाहू शकता इथे वाटत असताना मी याच्यामध्ये ना थोडंसं मिरची पावडर घातलेली होती, चव खूप छान येते या पद्धतीनं केली की. आता याच्यामध्ये एक तडका करून घेऊयात. पहा तडका करत असताना याच्यामध्ये जिरं, मोहरी, नंतर हिंग, कढीपत्ता याची मस्त अगदी चर्र करून फोडणी बसली पाहिजे. अशी चर्र करून आवाज आलेली फोडणी घातली की मस्त खमंग चटणी तयार होते. चटणीचा कलर पाहू शकतात, मस्त चटणी लागते. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे आपली ही चटणी तयार आहे. तर आता मीठ घालायचं होतं म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि साईडला ठेवून दिली. चटणी तयार आहे आपली. आता पुढची प्रोसेस करायला घेऊयात. इथे पहा डोशाचं बॅटरसुद्धा तयार आहे. इनो सोडा अजिबात काहीच घालायचं नाही, मीठ घातलंय फक्त चवीनुसार आणि मस्त जाळी सुटते. इथे फक्त 5 तास आपण हे भिजवून घेतलंय तरीसुद्धा जाळी पाहू शकतात. तेलसुद्धा मी या तव्यावरती घातलेलं नाही, फक्त पाण्याचा शिपका दिलाय जेणेकरून टेम्परेचर तव्याचं थोडंसं कमी होईल. आणि लगेचच एक पळीभर बॅटर घालायचं आणि गोलाकार मस्त पळी न हलवता व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं पसरवून. तर इथे पहा अगदी व्यवस्थित छान असे हे पेपर डोसे मस्त तयार होतात.
तर अगदी कुरकुरीत करायचे असतील तुम्हाला तर थोडंसं मीडियम फ्लेमवरती ठेवायचं जास्त वेळ, म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. वरनं जाळी पहा काय सुरेख सुटलेली आहे, मस्त रोल तयार झालाय. जसाच्या तसा रोल तयार होतो ना तसा व्यवस्थित शेवटपर्यंत राहतो. जर तुम्हाला स्पॉन्जी डोसे हवे असतील तर तुम्ही बॅटर थोडंसं जास्त घालायचं, जास्त पसरवायचं नाही आणि जास्त पांगूनसुद्धा घ्यायचं नाही. जितकं बॅटर घातलंय तितकंच थोडंसं हलक्या हाताने वरच्यावर पसरवायचं आणि अगदी स्पॉन्जी तुम्ही बनवू शकतात. तर अशा पद्धतीनं मी सर्व डोसे इथे तयार करून घेते. आज मी हे डोसे बनवण्यासाठी कास्ट आयर्नचा ह्युमन हायड्रोचा तवा वापरलेला आहे. तर इथे पहा, ह्याच्यावरती अजिबात तेलाची गरज पडत नाही आणि मस्त कुरकुरीत पेपर डोसे तयार होतात. आणि हा तवा सीझनिंग केलेला असल्यामुळे आपल्याला अजिबात सीझन करून घ्यायची सुद्धा गरज नाही. तर इथे पहा, आपले डोसे तयार करून घेतलेत मी. तर पहा, कुरकुरीत अगदी झालेत, आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकतात. मस्त तयार होतात आणि मस्त कुरकुरीत राहतात. चव तर अतिशय भन्नाट लागते आणि पौष्टिक असल्यामुळे अगदी लहान मुलंसुद्धा या चटणीसोबत खूप आवडीनं खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना तुम्ही बनवू शकतात. तर आठवड्यात एकदा जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केलात तर आठवड्यातून नक्कीच तुम्ही 1-2 वेळा या पद्धतीनं हे डोसे तयार करून खाल. तर अशा पद्धतीने पाहू शकतात इथे. आता मी तुम्हाला अजून एक डोसा कसा बनवायचा ते दाखवते. टोपी डोसा जो बनवलेला आहे आपण तर तो दाखवते. तर पहा, अशा पद्धतीनं बॅटर घालून घ्यायचं. पाण्याचा शिपका मारून घेतला होता मी, बॅटर घालून घेतलं आणि पहा आता हे बॅटर अजून थोडंसं वरच्यावर सुकलं की ओलसरच आहे. पहा, अजूनही वरच्यावर थोडंसं सुकलेलं आहे. तेव्हा आपल्याला या डोस्याला अशा पद्धतीनं सुरीने चीर मारून घ्यायची आहे. पहा, लाईन काढून घ्यायची, अशी रेष मारायची आणि अशीच ठेवून द्यायची. जेव्हा पूर्णपणे याच्या कडा सुटायला लागतात, डोसा छान कुरकुरीत होतो, तेव्हा आपल्याला हा डोसा काढायचा आहे. तर आता पहा, व्यवस्थित अगदी कडा सुटायला लागलेत. मस्त अगदी या पद्धतीनं तयार करून घ्यायचा, सोडवून घ्यायचा पूर्ण डोसा आणि नंतरच आपल्याला याचा रोल करायचा आहे, म्हणजेच टोपी बनवायची आहे. तर आता ही कशी बनवायची ते मी सांगते. पहा, छान अगदी कुरकुरीत झालाय, पाहू शकतात, कडक झालेला आहे. असाच्या असा कडक तुम्ही अगदी 2-3 तास जरी ठेवला ना तरी असाच्या असा कडक राहतो कुरकुरीत. पहा, तर अशा पद्धतीने इथे मी जसं व्हिडिओ दाखवलंय ना तसं सेम ही टोपी बनवून घ्यायची. अशी व्यवस्थित टोपी राहते सुद्धा. आणि मुलांना नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी असं काहीतरी बघितलं ना तर वेगळं काहीतरी आहे आणि मुलांना अशा चमचमीत असं वेगळं काहीतरी दिसणाऱ्या गोष्टी तर खूप जास्त आवडतात. तर नक्कीच तुम्हीसुद्धा मुलांच्यासाठी का होईना हा टोपी डोसा नक्की बनवा. आणि ही आपली ही आजची रेसिपी पौष्टिक खूप जास्त आहे. अगदी शेवटचा डोसा करेपर्यंतसुद्धा तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही स्पॉन्जी, कुरकुरीत अगदी पेपर डोसे बनवू शकतात. ही चटणी ना एवढी खमंग लागते या डोशासोबत. चटणी शिल्लक जरी राहिली ना तरीसुद्धा ही चटणी तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात, एवढी जबरदस्त लागते. ही वेगळी चटणी आहे, नक्कीच तुम्ही ही चटणी ट्राय करा, खरंच खूप जास्त आवडेल तुम्हाला. आणि अगदी व्यवस्थित तुम्हाला मी डोसा दाखवते पहा, किती छान अगदी जाळी सुटली आहे, कुरकुरीत झालेले आहेत सर्व डोसे. तर आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आजची ही रेसिपी आपली तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि तुम्ही ही रेसिपी माझी कुठून पाहता, कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून, ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आशा करते तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर एक छानशी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण अगदी मनापासून पाहतात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला मग अशा छान चमचमीत जबरदस्त रेसिपीसोबत पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत बाय बाय.